महाराष्ट्रातील ऐतिहासिक गडकिल्ल्यांचं रक्षण करण्यासाठी आणि प्रस्तावित रोपवे प्रकल्पांना तीव्र विरोध करण्यासाठी शिवसेवक प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मारुती सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यात निवेदन देत आहेत. जिल्हाधिकारी अनुपस्थित असल्यामुळे राजेंद्र वाघ साहेब यांनी हे निवेदन स्वीकारलं. यावेळी दुर्ग संवर्धन चळवळीतील कार्यकर्ते, शिवसेवक प्रतिष्ठान हिंदुस्थान उपाध्यक्ष अशोक झाडे, नाशिक विभाग प्रमुख अभिजित महाले, गणपत मेढे, ओम गांगुर्डे, आकाश गांगुर्डे, प्रसन्न जगताप, महेश पाटील यांच्यासह अनेक दुर्गसेवक उपस्थित होते. या मोहिमेला केवळ नाशिकच नव्हे तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात प्रशासनाला निवेदन देण्याचं सत्र सुरू असून गडकिल्ल्यांच्या संरक्षणासाठी व्यापक स्तरावर जनजागृती करण्यात येत आहे. गडकिल्ल्यांच्या रोपवे प्रकल्पांना विरोध का? महाराष्ट्रातील गडकिल्ले हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे. मात्र सध्या पर्यटनाच्या नावाखाली गडकिल्ल्यांवर मोठ्या प्रमाणात व्यावसायिक हस्तक्षेप होत असून त्याचा परिणाम ऐतिहासिक आणि पर्यावरणीय संतुलनावर होत आहे. शिवसेवक प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात रोपवे प्रकल्पांबाबत गंभीर आक्षेप नोंदवण्यात येत आहेत. या प्रकल्पांमुळे होणारे संभाव्य धोके, पर्यावरणाची हानी, रोपवे उभारण्यासाठी मोठ्या प्रमाणात जंगलतोड, सिमेंटच्या रचना आणि अन्य सुविधा उभाराव्या लागतात. त्यामुळे नैसर्गिक परिसंस्थेचा ऱ्हास होतो. ऐतिहासिक वास्तूंचं नुकसान, गडांच्या मूळ ऐतिहासिक रचनेत बदल झाल्यास त्याची ऐतिहास ऐतिहासिकता धोक्यात येऊ शकते. अनियंत्रित पर्यावरणाचा धोका, तसेच स्थानिक दुर्गसेवकांचे योगदान दुर्लक्षित होण्याची शक्यता आहे. या रोपवे प्रकल्प थांबविण्यात नाशिकसह सोलापूर, पुणे, सातारा, रायगड, सांगली, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोल्हापूर, ठाणे, पालघर, अहिल्यानगर आणि बीड या जिल्ह्यातील दुर्गसेवकांचा मोठा पाठिंबा मिळतोय. त्यामुळे महाराष्ट्रभर निवेदनं देण्याचं सत्र सुरू असून संस्थेच्या वतीने मुख्यमंत्री, पर्यटन मंत्री आणि पुरातत्व विभागालाही निवेदन देण्याची तयारी सुरू आहे. संस्थेचे अध्यक्ष मारुती सुरवसे म्हणाले, गडकिल्ले हे महाराष्ट्राच्या अभिमानाचं प्रतीक असून ते आपल्याला इतिहासाची आणि पराक्रमाची साक्ष देत आहेत. त्यांचं जतन आणि संवर्धन करणं हे प्रत्येक शिवसेवकांचं कर्तव्य आहे. आम्ही हे रोपवे प्रकल्प थांबवण्यासाठी सातत्यानं लढत राहू. शिवप्रेमींचे मोठे समर्थन. या विषयावर सर्वसामान्य नागरिक, इतिहासप्रेमी, दुर्ग संवर्धक आणि अभ्यासक मोठ्या प्रमाणात जागरूक होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींनी या आंदोलनात सहभागी व्हावे आणि गडकिल्ल्यांचं मूळ स्वरूप जपण्यासाठी योगदान द्यावे, असं आवाहन शिवसेवक प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं करण्यात आलं आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक.